दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, नगरपंचायत, नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने धरणे सत्याग्रह. माननीय मुख्यमंत्री स्तरावर प्रलंबित मागण्यासंदर्भात संपन्न झालेली चर्चासत्रे. राज्य सरकारी कर्मचारी शिक्षक यांचे राज्यस्तरीय समन्वय समितीच्या सुकाणू समितीसह प्रलंबित मागण्यासंदर्भात अनेक महत्त्वाची चर्चासत्रे पार पडली. परंतु सोबतच्या सतरा प्रलंबित मागण्याबाबत शासनाकडून अद्याप कोणताही ठोस निर्णयात्मक कार्यवाही झालेली नाही. केवळ चर्चा करून मागण्याबाबत जैसे थे स्थिती राहिल्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षक कमालीचे नाराज आहेत. सदर जिव्हाळ्याच्या प्रलंबित मागण्यांकडे पुन्हा एकदा राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यातील कर्मचारी व शिक्षक गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सत्रात महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन तासाचे धरणे सत्याग्रह दोन तासाचा धरणे सत्याग्रह करणार आहेत. शासनाने वरील लोकशाही पद्धतीने केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन सोबतच्या सतरा प्रलंबित मागण्यांवर सत्वर ठोस निर्णय घ्यावेत अशी मनस्वी विनंती आहे. मागण्यांबाबत यापुढेही दिरंगाई होत राहिल्यास कर्मचारी शिक्षकांना नाईलाजाने तीव्र संघर्ष करावा लागेल. हा संघर्ष टाळणे निश्चितच कर्मचारी भिमुख राज्य शासनाच्या हाती आहे, असे निवेदन माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई यांना राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र जिल्हा सोलापूर यांच्याकडून देण्यात आले आहे. दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
अरे हम सब कर्मचारी एकजुटीचा, अरे कर्मचारी एकजुटीचा, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, वाहन चालकाच्या स्वयंसेवेची पदे, अरे वाहन चालकाची स्वयंसेवीची पदे, चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्याची स्वयंसे- स्वयंसेवीची पदे, अरे केंद्राचा पीएफ आयडी कायदा, अरे केंद्राचा पीएफ आयडी कायदा, अरे केंद्राचा पीएफ आयडी कायदा, अरे पीएफ कायदा रद्द करा. अरे हम सब, अरे हम सब, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे हम सब.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.